अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पैसा कमावणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे तो योग्य ठिकाणी वापरणं. कारण पैसे असतील पण शांती नसेल तर तो सुख नसतो. पैशांचा अपव्यय टाळण्यासाठी काही वास्तुशास्त्र आणि धार्मिक उपाय आहेत. दर शुक्रवारी देवी लक्ष्मी समोर गंध, फुलं आणि साखर अर्पण करा. घरातील तुळशीला रोज पाणी घालून पूजन करा. हे आर्थिक स्थैर्य वाढवतं. दिवसभरात एक वेळ अशी ठरवा जिथे तुम्ही अनावश्यक खर्चाचा विचार करत स्वतःला आवर घालाल. घरात श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टकाचं पठण करा. पायऱ्यांखाली किंवा बाथरूमजवळ पैसे किंवा महत्त्वाच्या वस्तू ठेवू नका. याने पैशांची नासाडी होते. बँकेत जसे पैसे ठेवतो तसेच घरातही पैसे साठवताना उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवावे. आणि हो, पैशाकडे फक्त संपत्ती म्हणून पाहू नका, त्याचं पूजन करा. कारण लक्ष्मी ही केवळ देवी नाही, ती एक ऊर्जा आहे. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.